वाजता घरी यायचे. माझ्या पोरी माझ्या आतुरतेने वाट बघायची, आई माझी कधी येईल, आई माझी कधी येईल. मी सासूशी झगडा करत राहा.
अहो, झगडा केल्याशिवाय प्रेम कसं वाढेल?
अरे बापरे.
ती घरातली लक्ष्मी आहे, तिचा जर मान नाही ठेवला तुम्ही तर काय फायदा?
आजचा दिवस नवऱ्यावरती रागवायचा आहे का नवऱ्यावरती प्रेम करायचं आहे का शुभ दीपावलीचा आहे ते सांग. जुने दिवस आपण कधी विसरायचे नाही आणि आता सावकार झालो म्हणून असं समजायचं नाही की आपण सावकार आहे.
विसरायचे नसतात.
आपण ते दिवस जे आहेत तळामध्ये राहायचं आपल्या.
हा, हाय त्या तळामध्ये आपण राहायचं.
माणसं पण खूप चांगली आहेत.
ओ my God, कैसा है मिसल पाव? कैसा लगा आपको?
एकदम मस्त.
कैसा लगा मिसल पाव? चाय कैसा था?
मिसल एकदम मस्त, क्या बोलते हैं, टिक्का टिक्का.
चाय का टेस्ट है क्या अलग है सर?
अरे एकदम मस्त, इसलिए तो मैंने कितना दो चाय पिया.
हाँ क्या?
नहीं तो मैं एक ही चाय पीती हूँ.
Thank हो, धन्यवाद.
you. बहुत अच्छा लगा, मस्त एकदम. और तरक्की करो और बड़ी दुकान लो.
ये तो वेस्ट वाले लोग के लिए है, ईस्ट में अभी ईस्ट वाले लोग के लिए लेना पड़ेगा.
लोग आज मेरा बर्थडे है.
अरे बापरे, अरे यार क्या अभी हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. चहा कशी वाटली तुम्हाला?
चाय आपल्याला आवडली. आता आपल्या झोमॅटो रायडरला आपण इथे घेऊन येईन चहा प्यायला. व्यवस्थित खूप छान वाटली चहा बाकीच्यांपेक्षा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, हे पाच पायरीवरून एवढा लांबून आलेत इथे आमच्या इथे चाय प्यायला. काय रे, कशी वाटली चाय? मस्त आहे. काय प्यायला तू, चाय की कॉफी? चाय. चाय कोणती प्यायला, गुळाची की साखरेची? सायकल नाही आले तुम्ही लोक? Bye bye.
आई काय बोलते?
काय म्हणते?
आज दिवाळी आहे काय?
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali भाई. जलते दिये. आज लक्ष्मीपूजन असल्या कारणाने शॉप थोडंसं लवकर बंद करतोय, कारण की सगळ्यांना आपापल्या घरी जायचं आहे. इथे स्टाफ लोकांना पण आणि आपल्याला पण. काय बोलता, बन मस्का कसा आहे आपला? बन मस्का कसा आहे?
एक number.
Thank you, thank you, thank you. Aditya भाई, आज काय लवकर बंद करतोय? आज लवकर बंद करतोय, काय विशेष काय?
विशेष म्हणजे आता दिवाळी आले, लक्ष्मीपूजन, सणवाराचं आपल्याला म्हणजे रोज काम करायचंच आहे सकाळच्या रात्रीपर्यंत.
बरोबर.
एक दिवस लवकर जाऊन मजा करू, घरच्यांना टाइम देऊ.
बरोबर, अगदी बरोबर आहे. जलते दिये.
पण तुला आमच्या बरोबर ओळख झाली तर कसं वाटलं सांग.
आणि माणसं पण खूप चांगली आहेत.
ओ my cat, हेच हेच पाहिजे होतं आपल्याला. जलते दिये. आईची घाई गडबड चालू आहे इथे.
पाणी दे बेटा.
पाणी दे बेटा, चाय दे बेटा, मिसळ पाव दे बेटा चालू आहे आईचं इथे. तर मित्रांनो, वाजलेले आहेत 7:10. मी काय बोलतो, तू आपल्या घरी जे आपल्या जे शॉपमध्ये काम करताय, बरोबर ना, त्या ताई दोन, त्यांना तू 6 वाजताच पाठवलं. आज लक्ष्मीपूजन आहे, आपले गिराईक येत आहेत, बाहेर बसले आहेत, मग तू लवकर का पाठवलं त्यांना?
माझा पण पहिला असा दिवस होता, मी सकाळची कामाला जायची.
आणि मी कधी लवकर आली ना, पोरे आतुरतेने माझी वाट बघायच्या की माझी आई आली, माझी आई आली. तर मला पण लक्ष्मी पूजन होतं, त्यांना बोलली तुम्ही पण जावा म्हणून. अशी माझी वेळ होती ना, तर मी सकाळी जायची तर रात्री 8, 8:30, 9 वाजता घरी यायचे. माझ्या पोरी माझ्या आतुरतेने वाट बघायची, आई माझी कधी येईल, आई माझी कधी येईल. एक दिवस मी लवकर आली, पोरं माझी एवढी खुश व्हायची ना की माझी आई आज लवकर आली, माझी आज लवकर आली. त्या शॉपमध्ये ज्या काम करतात ना, त्यांना बोलले का तुम्ही जावा, लक्ष्मी पूजन आहे, तुमची पण लहान लहान पोरं आहे, वाट बघत असतील. मला एकदम भरून आलेलं. तेव्हा मी त्यांना लवकर पाठवलं की जा म्हणून शनी. आणि आपला अजिंक्य भाऊ पण आहे, तो पण रोज सकाळी 6 वाजता येतो, 5 वाजता येतो आणि रात्री आमच्याबरोबर 9 9, 9:30 9 वाजेपर्यंत थांबतो.
आदित्य, आदित्य.
त्याचे पण आई वडील वाट बघत असतात. आज पोरगा लवकर गेला, त्याचे पण आई वडील खुश होतील, बाळा तो आज लवकर आला. बहीण आहे त्याला बारकी, भाची आहे बारकी, ती पण वाट बघत असेल. मी लेका तू पण जा, आम्ही पण जातो आमच्या घरी.
काय बोलतो आदित्य, चाललाय घरी?
हा भाई.
हा ठीक आहे. तर मित्रांनो आईला पहिलेचे दिवस आठवले, कारण आई घरकाम करायची, तर आईला पण असं वाटायचं मला कोण लवकर सोडेल, म्हणून आईने त्या ताईंना लवकर सोडला, बाबा तू घरी जा.
हा
आणि आदित्यला पण बोलले की बाबा तू पण घरी जा, दिवाळी मनव. धंदा तर आपण रोजच करतोय इथे, बरोबर?
रोज काम तर रोजच आहे, पण फॅमिली सोबत
बिझनेस तर रोजच आहे.
हा,
सणासुदीला राहणं पण इम्पॉर्टंट तेवढंच आहे.
हा बरोबर.
मग तेच ना,
तर आईला दिवस आठवले आईचे घरकामाचे, आणि आई जेव्हा लवकर जायचे तर खूप खुश व्हायचो आम्ही लोक की आई लवकर आली. 8, 8:30 वाजता रात्री यायची, संध्याकाळी यायची ना 7-6 वाजता आम्ही खुश व्हायचो.
लवकर आलं मग.
तर आईला ते दिवस आठवले आणि आईने त्या ताईंना सोडून दिलं लवकर. आणि आदित्यला पण आता बोलले जा घरी तू बाबा, आई वडिलांबरोबर दिवाळी साजरी कर.
काम तर जन्माचं आपल्याला पुरलेलं आहे बा, कामाशी आपल्याला फुरसत नाही भेटणार. या पोरांनी पण भरपूर मेहनत केली आणि आता मी बोलली सक्सेसफुल होऊन दे या मुलाचा पण आणि हा पण पुढे जाऊन दे, हेच मी स्वामींना प्रार्थना करते मनापासून. काय बोलतो अजिंक्य, तुला कसं वाटलं मी बोललेलं?
खूप छान.
याचं नाव आदित्य, पण आई नुसती अजिंक्य अजिंक्य गजनी आई.
हा, अजिंक्य अजिंक्य नाव
आईचं नाव, आई काय नाव काय माणसानं आपण विसरते लगेच.
काय नाही जा, आईला पण बरं वाटलं माझा लेक लवकर आला. रोज 5 वाजता येतो उठून आणि संध्याकाळी तरी मी दुपारची त्याला बोलते बाबा झोप, 1 तास नसता अर्धा तास जरी झोप, तुला तेवढा आराम भेटेल.
आणि आई काम पण तेवढंच महत्वाचं आहे आणि फॅमिली पण त्यापेक्षा खूप इम्पॉर्टंट आहे.
हा
आपण कामाच्या याच्यामध्ये फॅमिलीला टाइम एवढा नाही देऊ शकत,
हा, देऊ
बरोबर बरोबर.
पण सणासुदीला कसं
शकत. हा नाही बरोबर आहे प्रत्येक.
नाही ठीक आहे, चल आता आपण बंद करूया थोड्या वेळामध्ये लगेच, आणि सगळे आपापल्या घरी जातील.
हा चल,
मित्रांनो हा क्षण होता तो आठवणीचा होता, आपले जुने दिवस आपण कधी विसरायचे नाही.
हो विसरायचे नसतात.
आणि आता सावकार झालो म्हणून असं समजायचं नाही की आपण सावकार आहे, आपण ते दिवस जे आहेत तळामध्ये राहायचं आपल्याला.
हा हाय त्या तळामध्ये आपण राहायचं.
ठीक आहे, तर मित्रांनो चला तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा मनापासून.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
स्वामी आहेत पाठीशी उभे आमच्या पण तुमच्या पण. मित्रांनो सुजलनी पण स्टार्ट टू एंड खूप मेहनत केली आहे स्टार्टिंगला, म्हणून सुजलला आता आदित्य भाऊ जो आहे तो सुजलला दिवाळी गिफ्ट देते.
अरे यार.
एक नंबर. हा ठीक आहे, कारण सुजल आहे ना, सुजल मिल्कशेक बनवण्यामध्ये माहीर आहे भाई. सुजलनी जे मिल्कशेक बनवलेत ना सुजलनी, एक नंबर. म्हणजे एंड टायमाला जेव्हा गिरायक आदित्य जायचा घरी, तर एंड टायमाला सुजलनी मिल्कशेक कायदेशीर बनवले.
तुम्हाला
आदित्य भाऊला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या. आदित्य भाऊला, आणि तुला पण हॅपी दिवाळी भाई, कायदेशीर एकदम.
धन्यवाद धन्यवाद.
आणि दोघांची कुलगुडी सकाळी सकाळी.
आ.
कारण आदित्य सकाळी येतो, 6 वाजता शॉप ओपन करतो आणि आई घरातूनच कॅमेरा बघते, मग ही मुलगा एकटा आहे, मला जाऊ दे जाऊ दे, हिला दुनियाची घाय असते त्यावेळेला. आई कॅमेरा बघते आणि दोघं तिघं जरी असेल ना बाहेर, नाही मला जाऊ दे मला जाऊ दे, मग ही जी घाई होते आंघोळ बिंघोळ करायची, म्हणजे असा हिसाब किताब असतो. धिंगाडे भाऊ तुला ओ my God,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊ लोक आपण सोबत आहेत, हेच आपल्यासाठी खूप आपल्याला कसली गरज नाही.
बस बस हे असतं प्रेम.
ओ भाई,
आपण सर्व सोबत आहेत आपल्यासाठी बस.
हा प्रशांत भाऊ आहे जो बोलण्यामध्ये आणि आपल्या सोबती असतो, आणि याचा भाऊ जो आहे तो खर्च करण्यामध्ये सोबती असतो. म्हणजे प्रत्येकाचे पॅटर्न वेगळे असतात, कोण शब्दाने तर कोण मनापासून असतो, तर कोण पैशाने आणि मनापासून पण असतो.
<laughs> पॅटर्न वेगवेगळे आहेत, हा.
प्रत्येकाचे पॅटर्न वेगळे आहेत. सगळे इथे बसलेत, प्रतीक्षेमध्ये बसलेत की पाऊस कधी जाईल.
लवकर निघाला तर बाईकच बुक नाही होत, रेपोर्टच बुक नाही होत.
मित्रांनो तुमचा भाऊ गाडी पुसतोय आणि प्रतिभा आली आहे. प्रतिभा थोडीशी नाराज आहे माझ्यावरती, पण मी पण तिच्याशी बोलणार नाही जोपर्यंत आता ती काय बोलत नाही. आता बघू कोण कोणाशी बोलतोय तेच मला बघायचं. अच्छा बहुत अच्छा कपडा रे बेटा, हो हो मस्त आहे रे.
याच्यात पण आहे.
आणि प्रतिभा जी आहे आमची सकाळी जरा तू तू मेमे झाली होती सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, पण ती काय बोलली नाही. ती तिथून सगळं हारबीर घेऊन आले, पण मला काय बोलली नाही की दरवाजा खोला किंवा काय. मी पण खोलणार नाही जोपर्यंत ती बोलत नाही. विषय संपला बस, नाही मला हे करायचं. प्रतिभा हे असं नाही, प्रतिभा प्रतिभा हे चुकीचं आहे, उठ उठ. म्हणजे बोलायचं नाही ठरवलंय प्रतिभाने, कारण की प्रतिभाच्या आणि
पण आजचा दिवस कोणता आहे? आजचा दिवस बघा तुम्ही.
कोणत्या आजचा दिवस नवऱ्यावरती रागवायचा आहे का नवऱ्यावरती प्रेम करायचं आहे का शुभ दीपावलीचं आहे ते सांग.
रागवायचा नाही,
तू तर मेन आहे घरामध्ये, आई नंतर तर तू आहे, आई नंतर मेन घरामध्ये तू आहे.
आता हात झालं म्हणून मी तुमच्यासोबत
लाईट लाव बेटा आतली.
हात झालं म्हणून मी बोलत नाही.
हट होणार असते बघ, तू तू मी नवरा बायकोंमध्ये होतेच, बरोबर की नाही? होते की नाही?
होते पण असे नाही.
मग
पण आज लक्ष्मीचा वार आहे. लक्ष्मी पूजन कशाला बोलतात?
कशाला बोलता सांग?
जी घरातली लक्ष्मी आहे तिचा जर मान नाही ठेवला तुम्ही तर काय फायदा?
अरे मानचं काय बेटा, आता मी बिझी असतो तुला माहिती आहे ना कामामध्ये, मी काय बाहेर कुठे असतो का सांग. प्रतिभाचं म्हणणं असं होतं की मी तिला आज वेळ नाही दिला, प्रतिभाला जरा पण वेळ नाही दिला, कारण पूर्ण दिवस मी बाहेर होतो. बाहेर म्हणजे शॉपवर जा, इकडे जा, सामान आणि ते सगळ्या गोष्टी होत्या आपल्या. तर प्रतिभा तर सकाळपासून तुम्ही आत्ता येत आहे, प्रतिभा थोडीशी रागवली. तर प्रतिभा रागू नको तू. प्रतिभा रागवली आहे, मी let आलो ना.
अरे लवकर आलो, 10 वाजता येतो आणि त्यावेळी निघता निघता पाऊस आला.
हा पण मग तिला असं वाटतं की लक्ष्मीपूजन आहे आणि त्यावेळेला मी एकटीच घरी आहे, अजून आई पण नाही, हे नाही, तर तसं ती रागवत होती.
अरे राघवाचा पण सकाळी मी दुपारी येऊन जेवण बिवण करून गेली. मला माहिती आहे ती एकटी असते. ती बोलते मला घाबर, तुम्ही नसता तर मला घाबरलं, मला एकदम मन कसं तरी होतं.
काय ग प्रतिभा?
हा, बरोबर आहे.
तरी मी येऊन जाऊन असते की नाही सांग? दुपारची येते परत हा मग
हा मग तरी मी जेवायला मी पण घरी येतो, जरा लेट येतो, पण लेट पण थेट.
मग
हे पण आज लवकर आलात ना.
हा आज लवकर आलो, प्रतिभा वाट बघत होती.
आता अजून याच्यापेक्षा लवकर आलो असतो, पण पाऊस आहे त्याला काय.
पाऊस आला ना म्हणून. गाडीची पूजा लक्ष्मीपूजनच्या दिवशी एकदम कायदेशीर. फायनली गाडीची पूजा झालेली आहे मित्रांनो. फायनली घरी पोहोचलेलो आहे. हे बघा, आणि आमच्या इथे जे काका आहेत, काकाने खूप कायदेशीर एकदम ड्रेसिंग मारलेले आहे. काका खूप छान हा, खूप छान. तुम्हाला शुभ दीपावली सगळ्यांना.
एकदम चांगला आशीर्वाद.
बर, धन्यवाद धन्यवाद. आशीर्वाद द्यायचा हा.
नाही नाही, पुढे जाशील, खूप पुढे जाशील.
अरे धन्यवाद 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 काका. पण काका मस्त एक नंबर होती, मस्त मजा आली बघून. बेटा चला जायचं, चलो. तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आणि घरी पण खूप छान अशी पूजा झालेली आहे. पूजा ओ हो ओ हो ओ हो, वेदांच्या गाड्या लाईनीशीर लागलेल्या आहेत आपल्या भाषेमध्ये. पूजा चालू आहे गाडीची. वा, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, गुड बॉय. जा चष्मा बिष्मा लावून. लंगडी सायकल राहिली आहे त्याच्या आई, लंगडी सायकलची पूजा केली असती ना आई.
हा राहून दे
<laughs> गुड बॉय.
बरोबर. हा बरोबर.
चल घे आता या गाडीला घे, दुसऱ्या गाडीला घे पटापट.
ओके, बाबाला बोलवा.
बरोबर.
हे घे माझा व्हिडिओ कॉल प्रतिभा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, तुला भडकले. हे घे.
काय ए, पैसे काढले, पैसे काढले.
अरे बापरे, किती देते आई पैसे?
हे घे माझ्यातर्फे तुला
मला अगोदरच हॅपी दिवाळी केले, म्हणजे अगोदर दिले पार्लर साठी आईने, समजलं का?
आहे ना.
हा
हा काय, वा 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 वा.
चल अशीच हसून खेळून राहत राहा आणि सासूशी झगडा करत राहा.
अहो, झगडा केल्याशिवाय प्रेम कसं वाढेल?
अरे बापरे,
आई, ए तुला हे कपडे कोणी घेतली वेदांत?
हा बेटा कपडे कोणी घेतले रे तुला? खूप छान आहे कपडे रे बेटा.
काका
काका? कोणते काका?
खाऊजी.
भाऊजी?
भाऊजींनी घेतले? कोणते? सुजाच्या पप्पाने?
हा.
अरे वा रे वा, मस्त कपडे रे बच्चा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुला पण.
की बाबा असंच पुढं जा, पुढं जात जा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा, चल काय, चल बाप्पा लाजच वाटत.
संजोग संजोग, माझ्याकडनं तुला फुल नाही तर फुलाची पाकळी घे. मी खुशीने दिले.
किती
अरे मस्तच काय आईनी दिले, केवढे पण दिले तर फुल.
हा काय पण जास्त झाले ना हे पण आई.
अरे राहून दे रे.
अरे तू दिले पाहिजे ना.
हा एक
अरे पण आई आहे ना, तो पण देतो ना मला.
आई आहे तर ठीक आहे, ठीक आहे.
आई आई
तुम्ही द्या, तुम्ही द्या आता, चला.
अरे तू दे.
नाही तुम्ही द्या आम्हाला, तुम्ही द्या. चला चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा शुभ दीपावली.
जय जय महाराष्ट्र.
मित्रांनो इथे बसलोय आणि वेदांत काय बोलतोय बघा. काय आलं बेटा,
मला तो फिरायला घेऊन जा का माहिती, मला इथे वॉटर पार्कमध्ये जायचं.
आता जायचं तुला फिरायला? तेव्हा वेदांतवर जेव्हा आम्ही भडकतो ना तेव्हा वेदांत असं.